आज आमचे इयत्ता पहिली दुसरीचे विद्यार्थी खूप छान एक आनंददायी आणि मनोरंजक खेळ आपल्यासमोर सादर करणार आहेत. पहा, या ठिकाणी बॉटल ठेवल्यात ठेवल्यात हा, आणि समोर किती विद्यार्थी उभा आहेत? सहा जण आहेत. पहा, आता हे काय करणार आहेत आणि पलीकडच्या साईडला पाहूयात. पण समोर सहा विद्यार्थिनी उभा आहेत. आता सहा जे विद्यार्थी आहेत यांनी जास्तीत जास्त बॉटल्स त्या सहा विद्यार्थ्यांजवळ द्यायच्या, ज्यांना ज्यांना मी कुणाकडे बॉटल द्यायच्या ते सांगितलंय त्या पद्धतीने. या सहा मधील जे सगळ्यात जास्त बॉटल जमा करणार आहेत ते विद्यार्थी या खेळाचा कोण असणार आहे? विजेता, विनर असणार आहे. खेळाला करायची आहे सुरुवात. हा, या खेळाला सुरुवात करण्यापूर्वी नीट लक्षात घ्यायचे, आपण ही बॉटल आपल्या मित्राकडे देताना एका वेळी एकच न्यायची आहे. दोन न्यायचे का? नाही, एका वेळी एकच बॉटल घ्यायची आहे आणि आपल्या मित्राजवळ द्यायची आहे. पाहूयात कोण नेमकं या खेळाचा विजेता होणार आहे. करूयात सुरुवात. One two three start.
एकच.
पहा, आता आपण पाहूयात त्यांनी, आता तुम्ही तुमच्या मित्राजवळ उभा राहा. कुणी कुणाला बॉटल दिल्या तिथे मोजूया. आदिती, तू किती बॉटल आणल्या? तीन आणल्या. जान्हवीने किती आणल्या सांग? चार. योगेश्वरीने किती दिल्या तुला?
चार.
चार. मागे सर. पूरबने किती दिल्या तुला?
पाच.
पाच दिल्या, बरोबर आहे. स्वराने किती दिल्या?
पाच. चार.
चार दिल्या. आणि ईश्वरीने पाच दिल्यात.
पाच.
आता इकडे तोंड करा. मग सांगा बरं, तुम्ही सांगा, हे छोट्याले खालचे सगळ्यात जास्त बॉटल कुणी आणले? पूरब आणि ईश्वरी. चला, तुम्ही इथे या दोघं जण पळत बाकीच्या इकडे यायचं. पहा, चला या, आपण यांना शाबासकीचा क्लॅप्स देऊ. क्लॅप्स देताना शाबासकी म्हणायची नाही, फक्त.
पाठीवर देताना शाबासकी. हा, शाबास, छान. या गेमचे विनर कोण आहेत आपले? आणि पूरब. छान छान.